श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, त्याची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मग ते अभ्यास असेल, नोकरी असेल, व्यापार असेल, शिक्षण असेल किंवा इतर कोणतं त्यांचं काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं असेल तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं. त्यांच्यावरती कधी कोणतं संकट, दुःख, दोष, अडचणी, विघ्न येऊ नये आणि त्याचबरोबर कोणता आजारपणही त्यांच्यापर्यंत येऊ नये, यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. तर आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्या मुलाला कोणत्याही प्रकारचा किंवा माझ्या मुलीला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं, माझ्यापासून तुमच्यापर्यंत. त्यासाठीच ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. त्यामधलाच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला त्यांच्यावरनं उतरून फेकायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने तयार करायचा, कधी करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या शुक्रवारी म्हणजेच 10 जानेवारीला असणार आहे पुत्रदा एकादशी. त्यानंतर 13 जानेवारीला आहे भोगी, 14 जानेवारीला आहे मकर संक्रांत. आता हा जो उपाय आहे तुम्ही या 3 दिवसामध्ये कधीही करू शकता. तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण हे जे तिन्ही दिवस आहेत तर ते खूप प्रभावी आहे. या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या 1000 पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे जर तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही भोगीला किंवा मकर संक्रांतीला करू शकता, काहीच अडचण नाही आहे. फक्त उपाय करत असताना आपली त्यावरती पूर्ण विश्वास असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपल्याला मुलांसाठी कशासाठी करायचा आहे बघा. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असेल त्यांच्यासाठी करू शकता. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांसाठी कशा पद्धतीने करायचा, म्हणजे शिक्षणासाठी जर मुलं बाहेर गावी असतील तर त्यांच्यासाठी कशा पद्धतीने करायचा तेही आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला.
मुलांना नजर दोषाचा परिणाम होऊ शकतो. बाहेरची लोकं असतात, आपल्या शेजारी असतात, त्याचबरोबर आपले रिलेटिव्ज असतात, त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल किंवा आपल्याबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत असतं का? तर नाही. तर त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या मुलाबाळांना लागू शकते, मुलींना लागू शकते आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होतो. मुलांना पाहिजे तसं यश मिळत नाही, मग नोकरीमध्ये यश नाही मिळत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं जातं, बाहेर परदेशामध्ये शिक्षणासाठी मुलं जातात, तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही. मुलं परीक्षेच्या वेळेस खूप अभ्यास करतात, पण तरीही परीक्षेसाठी गेल्यानंतर जे काही त्यांनी अभ्यास केलेले असेल तर ते सर्व विसरून जातात किंवा अचानकच मुलांचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होतं. खूप मुलं हुशार असतात आणि अचानकच त्यांचं लक्ष विचलित होतं, कारण याच समस्या त्यांच्यासमोर येत असतात. कारण कुंडलीमध्ये कधीतरी नजरदोष, ग्रहदोष किंवा इतर कोणते दोष तयार झालेले असतात, कुठेतरी ग्रह कमजोर झालेले असतात, त्यामुळे सुद्धा हे जे परिणाम आहे तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो एकदा करून बघा. फक्त विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, तुम्ही ह्या 3 दिवसामध्ये कधीही करा, काहीच अडचण नाही. तुम्ही क्रीक्रांतीला जरी केला, म्हणजे मकर संक्रांतीनंतर जो दिवस येतो त्याला क्रीकांत असे म्हटलं जातात, त्या दिवशी जरी तुम्ही केला तरीही चालेल. त्यावेळेस तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, म्हणजे या 3 दिवसामध्ये संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. मुलगा असेल, मुलगी असेल त्यांच्यासाठी करू शकता. 2 मुलं जर मुली जर घरामध्ये असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करायचा आहे. फक्त ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो ना त्यावेळेस तो गुप्त ठेवत चला, कारण आपण उपाय करतो आणि आपण शेजारी पाजारी सांगतो किंवा इतर कोणाला सांगतो, त्यामुळे काय होतं की त्यांची जी नजर असते तर ती त्या उपायांना लागू शकते, त्यामुळे त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत नसतात. त्यामुळे उपाय गुप्त ठेवत चला. जर तुम्हाला फायदा झाला तर तुम्ही इतरांना नक्कीच सांगू शकता. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. याच्यासाठी तुम्हाला काही साहित्य लागणार आहे, 2 ते 3 वस्तू लागणार आहे आणि ह्या वस्तू आपल्या घरामध्येच असणार आहे. आता बघा, जर आईला सुतक पिरियड्स असेल, जर आईला पिरियड्स असतील तर मग तुम्ही वडील असाल किंवा आजी असाल, मावशी असाल, इतर कोणताही तुमचं त्या मुलींबरोबर नातं असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता काय करायचं आहे, एक पेपर घ्या किंवा मग एखाद्या प्लेटमध्ये आता हे जे सर्व साहित्य सांगत आहे तर ते तुम्हाला एकत्र घ्यायचं आहे. आता कोणकोणतं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. कापूर किती घ्यायचा आहे तर तुम्हाला 5 वडी कापूरच्या घ्यायच्या आहेत. आता हे जे सर्व साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे सर्व साहित्य 5च्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. 5 कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूरमध्ये सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे कापूर आपल्याला सर्वात प्रथम घ्यायचा आहे. त्या प्लेटमध्ये तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 5 लवंगा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा नकोत, अखंड ज्या फुलवाल्या लवंगा असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. किती? 5. त्यानंतर दालचिनी जी असते, दालचिनीचे छोटे छोटे तुम्हाला 5 तुकडे करायचे आहेत आणि हे 5 दालचिनीचे तुकडे तुम्हाला त्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे 5 तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहेत. किती? 5 काळी मिरी घ्यायची आहे. त्यानंतर पुढची पाचवी जी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे 5 तेजपत्ता, ज्याला तमालपत्र म्हणतं. ह्या सर्व साहित्य तुम्हाला 5च्या प्रमाणात घ्यायचे आहे आणि ह्या 5च वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. कोणकोणत्या आहेत? तेजपत्ता, त्याचबरोबर काळी मिरी, लवंग, कापूर आणि दालचिनी. ह्या 5 वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. काय करायचं आहे आता? मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे, खाली आसन टाकायचं आहे, त्यावरती मुलांना बसवायचं आणि मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं बघा तसं अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ह्या वस्तू मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला उतरवायच्या आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, आलेल्याची गेल्याची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, सगळ्यांची नजर निघून जाऊ दे, आईवडिलांची सगळ्यांची नजर निघून जाऊ दे, अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आणि त्यानंतर उतारा उतरवला की त्यानंतर आपल्या घरातून बाहेर यायचा. आता उतारा उतरवत असताना शक्यतो करून कोणासोबतही बोलू नका जोपर्यंत आपला हा पूर्ण उपाय होत नाही तोपर्यंत. घरातून बाहेर यायचं. घरातून बाहेर आल्यानंतर घरापासून थोडंसं लांब जायचं आहे, जिथे चौक असेल. चौक नसेल तर मग थोडंसं घरापासून लांब जाऊन जिथे कुठे व्यवस्थित तुम्हाला जागा भेटेल, रोडच्या कडेला वगैरे, कोणाचाही फक्त हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी, कारण आपल्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नये. तिथे गेल्यानंतर हे सर्व साहित्य तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे. दक्षिण दिशेला सर्व साहित्य फेकलं की त्यानंतर घरी यायचं आहे. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही आणि घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा. कारण आपल्याबरोबर जी नकारात्मकता आपण तिथे फेकून दिलेली आहे ती रिटर्न येत असते. जर आपण हातपाय धुतले नाही तर ती परत घरात प्रवेश करते. त्यामुळे हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर अगोदरच उपाय करण्याच्या अगोदर एक तांब्याभर पाणी बाहेर ठेवा आणि थोडंसं तिथे बाहेर आल्यानंतर पायांवरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग घरामध्ये प्रवेश करा. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 2 मुलं घरामध्ये असतील तर सेपरेट सेपरेट दोघांसाठी उतारा करा आणि जात असताना दोन्ही उतारे सोबत घेऊन जा. अशा पद्धतीने हा उपाय करा. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं उपाय करा. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.